न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा लाल बावटा यांच्यातर्फे दिनांक 21/8/2024 रोजी तहसील कार्यालय नवापूर येथे विविध मागण्यांबाबत निवेदन देण्यात आले. मागणी क्रमांक 1, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वनहक्कांची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008 व सुधारित नियम 2012 व पंचायत विस्तार पेशा अधिनियम 1996ची योग्य रीतीने अंमलबजावणी करून वनहक्काच्या सातबारा उतारा द्यावा. मागणी क्रमांक 2, आदिवासींचे हक्क संपविणारे वनविधेयक 2023 तात्काळ रद्द करण्यात यावे. तसेच 7/12/2023 रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची ताबडतोब अंमलबजावणी करावी. मागणी क्रमांक 3, पेसा 17 संवर्ग पद भरती कला क्रीडा संगणक शिक्षकांना तात्काळ नियुक्त करावे. मागणी क्रमांक 4, माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णय दिनांक 1/8/2024 क्रिमिलेयर अनुसूचित जाती जमातीच्या विरोधातला निर्णय ताबडतोब रद्द करावे. असे विविध 50 ते मागणी संदर्भात नवापूर तालुक्यातील कष्टकरी शेतकरी आदिवासींच्या न्याय मागण्यांसंदर्भात तातडीच्या व दीर्घकालीन उपाययोजना व नंदुरबार जिल्ह्यातील वनहक्क कायदा 2006 व नियम 2008 तसेच सुधारित अधिनियम 2012ची योग्य अंमलबजावणी करून वनहक्क दावेदारांना पात्र घोषित करण्याकामी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक शेतकरी सभेच्या धडक मोर्चाचे निवेदन देण्यात आले. शेतकरी आदिवासींच्या स्थलांतरीचा प्रश्न गंभीर बनला आहे. केवळ आरोग्याचा नाही तर पुढील उपजीविकेचा प्रश्न आवर्जून उभा आहे. म्हणूनच सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तातडीच्या दीर्घकालीन मागण्या आपल्यासमोर ठेवत आहोत. आजवर महाराष्ट्राने दुष्काळ असो किंवा संकटातून बाहेर पडण्यासाठी देशाला रोजगार हमी योजनेसारख्या दीर्घकालीन योजना दिल्या आहेत. तसंच अशा पद्धतीने येत्या काळात या कष्टकरी केंद्रित आर्थिक सामाजिक उपाययोजनांचा विचार व्हावा, यासाठी निवेदनातील स्थानिक मागण्यांबाबत चर्चा करून निर्णय देणार अशी अपेक्षा ठेवतो, असे देखील निवेदनात सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा लाल बावटा यांनी म्हटले आहे. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
अन्याय अत्याचार सरस दिवसाढवळ्या सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विरोधात, आदिवासींच्या विरोधात दिवसा ढवळ्या कायदे केले जात आहेत. आता तर कट सुद्धा सामान्य माणसाच्या बाजूने राहिलेलं नाही. कोर्ट सुद्धा आता आदिवासींच्या बाजूने राहिलेलं नाही. कोर्ट सुद्धा आता आदिवासींच्या विरोधात निर्णय देऊ लागला. का? तर या देशामध्ये जी सत्ता आहे, या देशामध्ये जे हुकुमशाही सत्ता चालवत आहेत, त्या हुकुमशाही विकत घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. ज्या लोकसभेमध्ये आता आपण धडा शिकवलं आणि 400 पारचा नारा त्यांनी दिला, त्याच्यात अर्ध सुद्धा यश त्यांना येऊ दिलं नाही. एक खिचडी सरकार स्थापन करून मोदी सरकारने स्थापन केलेलं आहे. लोकसभेमध्ये असे कायदे पास आता पास त्यांना करता येत नसल्यामुळे आता कोर्टाला हातात धरून आपल्या आदिवासींचं आरक्षण हे नेस्तनाबूत करण्याचं काम सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. त्याचा निषेध करतो आणि कोर्टाने फेरविचार करावा आणि जो आपल्या आदिवासी दलित बांधवांच्या विरोधात, आरक्षणच्या विरोधात जो निर्णय दिलेला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा. नाशिक या ठिकाणी आपले आदिवासी विद्यार्थी गेल्या 20 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आपले आरक्षण वाचवण्यासाठी आपल्या आदिवासी एरियामध्ये या पेसा कायद्याची योग्य अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि आपल्या आदिवासी विद्यार्थी जे डिग्री घेऊन बेरोजगार झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांना आपल्या एरियामध्ये नोकरी मिळायला पाहिजे. अनेक पदे खाली आहे, तलाठीची पदे खाली आहे, ग्रामसेवकची पदे खाली आहे, शिक्षकांची पदे खाली आहेत, अनेक असे पदे खाली आहेत, ते इतर समाजातून भरले जात आहेत. आपल्या आदिवासी समाजासाठी जो पेसा कायदा निर्माण झालेला आहे, त्या पेसा कायद्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्या पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. त्यासाठी तिथं आपले विद्यार्थी उपोषणाला बसले, त्यांना जाहीर पाठिंबा आज हा सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने.
शासनाच्या ज्या रूल्स रेग्युलेशन आहेत, नियमात बसल्यानुसार आपण जे सातबारावर नाव लावायचं काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण करू आणि बाकीच्या तुमच्या ज्या वरच्या लेवलच्या मागण्या आहेत त्याही आपण तिथपर्यंत पोहोचू.